व्हिडिओ व्हिडिओ आता आला व्हिडिओ टाक ना व्हिडिओ.
आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
भक्ती मार्ग रद्द.
आज करतवाडी, घानमोडी, मानमोडी या गावातील शेतकरी भक्ती महामार्ग या हा रद्द होण्यासाठी आम्ही या ठिकाणी थाळी आंदोलन करीत आहे. तरी हा भक्ती महामार्गामध्ये आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या ओलितीच्या काळ्या कसदार जमिनी या ठिकाणी जात आहे. यामुळे शेतकऱ्याचं भयंकर नुकसान या ठिकाणी होत असल्यामुळे आम्ही सरकारच्या विरोधात थाळी आंदोलन या ठिकाणी करीत आहे.
सिंदखेड राजा ते शेगाव भक्ती मार्ग चाललेला आहे, तर त्याची काही गरज नाही असं आम्हाला वाटते. आणि आमची ही थाळी आहे, तर या थाळीतलं अन्न छिनल्या जाऊ राहिलं. आमच्या शेतकरी बंधू कितीही कितीतरी जमीनहीन जमीन भूमिहीन होऊ राहिले, तर त्यामुळे त्यांना हा भक्ती मार्ग रद्द करण्यात यावा ही आमची सरकारला विनंती. आमच्या सासू सासऱ्यांनी पोटाचा विचार न करता, कुटुंबाचा विचार न करता जमिनी कमावलेल्या आहे पहिल्या. हा भक्ती मार्ग कॅन्सल करावा हीच आमची सरकारच्या पायाला हात लावून विनंती आहे. आमच्या थाळीतले अन्न छिनल्या जाऊ राहिलं. आमच्या कष्टाची जमीन आहे, याची काही गरज नाही असं आम्हाला सगळ्या शेतकरी बंधूंना वाटतं. आमचा विचार सरकारने करावा हीच माझी सरकारला विनंती आहे.